मतदार जनजागृती करण्यासाठी रन फॉर वोट मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. सात एप्रिलला सकाळी साडेसहा वाजता होणाऱ्या मॅरेथॉनमध्ये सर्व शासकीय अधिकारी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिक हजारोंच्या संख्येनं सहभागी होतील, त्या दृष्टीनं नियोजन करावं अशी सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. या मॅरेथॉनच्या नियोजनाची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवारी झाली.
लोकसभेसह येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये शंभर टक्के मतदान व्हावं यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी मतदार जनजागृती करण्यासाठी सात एप्रिल रोजी रन फॉर वोट या नावानं लोकशाही मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. चला धावूया सुदृढ आरोग्यासाठी, मतदान करूया बळकट लोकशाहीसाठी हे या लोकशाही मॅरेथॉनचं ब्रीदवाक्य आहे. मतदार जनजागृतीचा हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासनाची बैठक नुकतीच झाली. यावेळी उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा देसाई, उपायुक्त साधना पाटील, अश्विनी नराजे, जिल्हा आरोग्य अधिकारी राजेश गायकवाड, शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते. सात एप्रिलला पोलीस ग्राउंडवरून दहा, पाच आणि तीन किलोमीटरसाठी मॅरेथॉन निघणार आहे. या मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त नागरिक आणि विद्यार्थी सहभागी होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या. या मॅरेथॉनमध्ये सहभाग नोंदवण्यासाठी जिल्हा प्रशासनातर्फे गुगल फॉर्म उपलब्ध असून एकतीस मार्चपर्यंत नाव नोंदणी करण्याचं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे.